ती आपली लहानपणाची दिवाळी आठवते का? सकाळी अजून सूर्य उगवायचा नाही तोपर्यंत आई अंगणात झाडू मारू लागायची. त्या थंडगार वाऱ्यात चुलीवर पाणी तापत ठेवायची. त्या लाकडाचा खडखडाट, त्या धुरकट वासात एकच गोडसा संकेत दडलेला असायचा. दिवाळी आली रे. आई म्हणायची, उठ रे लवकर, आज पहिली आंघोळ आहे. आजचं पाणी थंड होऊ देऊ नको. आपण अजून झोपेतून अर्धे डोळे चोळत बाहेर पडायचो आणि अंगणात धावतच जायचो. आई पाण्यात सुगंधी तेल ओतायची आणि मग तो मोती साबण काढायची. अरे देवा, तो मोती साबण म्हणजे जणू देवाने दिलेला खजिनाच की. सगळं घर त्या वासानं गंधाळायचं. आई म्हणायची, हा साबण रोजचा नाही रे, सणासुदीलाच वापरायचा. <laughs> आणि मग अंगाला लावायचं उटणं, बेसन, हळद आणि त्या आईच्या हाताची माया. ते उटणं अंगाला लागायचं, पण मनाला सुगंध द्यायचं. त्यावेळचं स्नान म्हणजे जणू सणाचं पहिलं पाऊलच. देवाचा आशीर्वाद, आईचं हसू आणि त्या मोती साबणाचा सुवास. सकाळी सकाळी फटाक्यांचा आवाज कानावर पडायचा. बाबांनी तर आदल्या दिवशीच फटाके आणलेले असायचे. लवंगी फटाकडी, सुतळे ॲटमबॉम्ब, त्या लाल पांढऱ्या फटाकड्या, फुलबाजा, ते भुईचकार. त्या दिवसांची मज्जा काय सांगायची. आजही आठवलं की डोळे आपोआप पाणावतात. फटाक्यांचा धूर सगळीकडे पसरलेला, पण आपण त्यात आनंदी शोधायचो. शेजाऱ्यांच्या पोराने फटाके फुटवले की आपण इकडूनच पाहून खुश व्हायचो. एखादं भुईचक्र विजलं की धावत ते उचलायचो आणि पुन्हा पेटवायचो. जणू काही मोठं युद्धच जिंकलंय असं वाटायचं. फटाके कमी असले तरी उत्साह मात्र ढिगाणा असायचा. आई दारात उभी राहून हसत बघायची, अरे काळजी घे रे, हात भाजतील असं म्हणायची. पण तिच्या डोळ्यात आनंदाचा उजेड असायचा. बाबांनी आणलेली नवी कपडे घालण्यात मज्जाच वेगळी असायची. दुपार झाली की घरभर एक वेगळीच लगबग असायची. फराळाच्या सुगंधाने सगळं घर भरून जायचं. चकल्या, शंकरपाळ्या, लाडू, करंज्या सगळं आईच्या हातानं बनवलेलं आणि चुलीवर बसून करंज्या तळत असायची. आणि आपण बाजूला बसून विचारायचो, झालं का गं आई, आता खाऊ का? <laughs> ती हसून म्हणायची, अरे थांब, आधी देवाला दाखवू दे, मग खाऊ. देवाच्या ताटात ती तेव्हा एक एक पदार्थ ठेवायची, तेव्हा तिच्या चेहऱ्यावरचं समाधान पाहून आपल्यालाही आनंद वाटायचा. त्या क्षणी वाटायचं, हीच खरी दिवाळी आहे. ना फटाके ना श्रीमंती, फक्त प्रेम, सुगंध आणि हसू. संध्याकाळ झालं की आपण सगळे मिळून अंगणात दिवे लावायचो.
ते मातीचे दिवे, त्यात तेल, कापसाची वात आणि आईच्या हातातला तो उजेड. ती म्हणायची, हा देवासाठी, हा दारासाठी आणि हा आपल्यासाठी. त्या दिव्यांच्या उजेडात सगळं गावच सोन्यासारखं दिसायचं. फटाके फारसे नव्हते, पण आनंद अपार होता. एखादी फुलबाजी मिळाली की वाटायचं आपण जगातले सर्वात श्रीमंत आहोत. भुईचक्र फिरायचं आणि आपण नाचत राहायचो. शेजाऱ्यांचा आवाज, हास्य, गोंधळ हे सगळं किती गोड वाटायचं ना. रात्र झाली की सगळं गाव शांत व्हायचं, पण आपल्या घरात अजूनही दिवे लुकलुकत असायचे. आई थकलेली असायची, पण तिच्या चेहऱ्यावरचा उजेड दिव्यांपेक्षा जास्त असायचा. आपण तिच्या मांडीवर डोकं ठेवून झोपायचो आणि ती हलक्या आवाजात म्हणायची, देवा, माझी मुलं सुखी ठेव रे. त्या शब्दामध्ये सगळी दिवाळी सामावलेली असायची. आज घरात एल ई डी दिवे आहेत, परदेशी मिठाया आहेत, महागडे कपडे, पण त्या काळातल्या मोती साबणाचा सुगंध, उटण्याचा वास, आईच्या हाताचं फराळ आणि त्या छोट्या घरातला आनंद आता कुठं मिळतोय? तेव्हा दिवाळी घरात नव्हती, ती मनामनात होती. आज आपण श्रीमंत झालोय, पण ती मनाला ऊब देणारी दिवाळी, ती मोती साबणं उटण्याची आणि आईच्या मायेची दिवाळी परत कुठे मिळणार रे? <laughs> मित्रांनो, तुमची लहानपणाची दिवाळी कशी होती ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.